यांच्या या ठिकाणी बबलू ड्रायव्हर वेचलेकरांना ऑनलाईन 5000 रुपये बक्षीस बबलू वेचल्याचं आपलं ऑनलाईन चेक करायचं आहे.
येऊ द्या.
या ठिकाणी रुद्रा आणि रुद्राची सुंदर अशी गाडी पळवली बबलू ड्रायव्हर वेचलेकरांनी. त्याबद्दल आरू सुशांत जाधव यांच्याकडून या ठिकाणी बबलू ड्रायव्हरला ऑनलाईन.
या ठिकाणी
आणि लक्षात घ्या बैलगाडी मालक, जे गट पास झालेले बैलगाडी मालक जे मोबाईल नंबर द्यायचे आहे त्यांनी आपला मोबाईल नंबर या ठिकाणी स्टेज बसून आपला मोबाईल नंबर द्यायचे गट पालक.
आजच्या मैदानामध्ये सुंदर अशी गाडी या ठिकाणी मथुरची गाडी फायनलची मानकरी केली बारीक ड्रायव्हर शिरसोडीकरांनी. त्याबद्दल बारीकसाठी या ठिकाणी बारीक ड्रायव्हर आपले सासरे नेताजी लोंढे लासूरने प्रसिद्ध बैलगाडी मालक यांच्याकडून या ठिकाणी ऑनलाईन 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
केशव ड्रायव्हर स्टेजच्या मागे यायचं आहे. केशव धुमाळ येऊ द्या. फायनलचे बैलगाडी मला गाड्या येऊ द्या, गाड्या मैदानात येऊ द्या, फायनल वाले गाड्या येऊ द्या. चला
तात्या दिले दिले तात्या दिले आत्ताच परसू
सागर नलोडे पार्ले बॉस कंपनी कराड यांच्याकडून या ठिकाणी प्रशांतसाठी 500 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे. त्याचप्रमाणे राघव अक्षय पाटील बाबर माची यांच्याकडून देखील या ठिकाणी प्रशांतसाठी ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस आलं. आपलं मनापासून धन्यवाद.
चला राहिलेले उचला राहिलेले फायनलचे बैलगाडी मालक येऊ द्या गाड्या पटपट.
चला हो बैलगाडी मालक वेळ लावू नका, बराच वेळ झालाय, 10 वाजून गेले.
चला प्रेक्षक मैदानातले चला बाहेर या, मैदानातले प्रेक्षक या बाहेर.
नितीन केंगार आणि अभिजित पवार बलोडी यांची गाडी निघालेली आहे.